झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता कावेरी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हा ह्या सुलक्षणाने कावेरीला सर्व पितळाची भांडी जी असतात ती स्वच्छ घासण्यासाठी सांगितलेली असतात आणि तेव्हा मात्र आपली कावेरी जी आहे ते सर्व सुलक्षणाच्या सांगण्यानुसार ती पितळाची भांडी स्वच्छ करत असते. तेवढ्यात आता एक भांडं जे असतं ते घासण्याचं राहिलेलं असतं. आता सुलक्षणा तिथे येते आणि कावेरीला बोलते की कावेरी हे काय आहे? तेव्हा कावेरी बोलते की राहू दे आई, मी घासते. आता सुलक्षणा बोलते की नाही नाही, तू आता ही भांडी घासायची नाही. तर दुसरीकडे आता जे पॉकेट ह्या आपल्या उदयच्या डेड बॉडीजवळ टाकलेलं असतं ते पॉकेट टाकणारा व्यक्ती जो आहे तो ह्या सुलक्षणाच्या घरात आलेला असतो आणि हा यश जो आहे तो रूममध्ये असतो. तेव्हा यश आणि तो व्यक्ती जेव्हा एकमेकांजवळ असतात तेव्हा कावेरी तिथून जात असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.